उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब राज ठाकरेंचं निवासस्थान शिवतीर्थवर जात गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. राज ठाकरेंनी निमंत्रण दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदाच शिवतीर्थावर जात गणपती बाप्पाचं मनोभावे दर्शन घेतलं. दरम्यान यावेळी दोन्ही बंधू स्वतंत्र 10 मिनिटं चर्चा झाल्याची सुद्धा माहिती आहे. या भेटीमध्ये नेमकं काय घडलं बघूया सविस्तर.
कौटुंबिक जवळीक वाढताना दिसते, या पलीकडे कुठलंही राजकीय भाष्य करणं हे योग्य होणार नाही.
श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत, ते एकत्रितच राहावेत.
महाराष्ट्र असे किती बंधू वगैरे एकत्र येत असतील, ते आले म्हणजे काय? आम्ही आलो, आम्ही दरवर्षीच येतो, त्याला मूर्तपात नाही देवाकडे यायला.
मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीचा श्रीगणेशा झाल्याची राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरेंनी बाप्पाच्या दर्शनासाठी उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलं होतं. त्यानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे शिवतीर्थावर पोहोचले आणि बाप्पाचं सहकुटुंब दर्शन घेतलं. जवळपास 2 तास उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर होते. यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये 10 मिनिटं स्वतंत्र चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यामुळे आजच्या भेटीनंतर लवकरच दोन्ही बंधू युतीची घोषणा करणार असल्याच्या चर्चांनाही उधाण आलंय.
राजकीय दृष्ट्या एकत्र येणार किंवा नाही ह्याचं उत्तर मी देणं थोडंसं कठीण आहे, त्यामुळे त्याचं उत्तर त्यांच्याचकडून तुम्हाला घ्यावं लागेल. पण एक मात्र नक्की की गेली काही वर्ष तशी काही फारशा गाठीभेटी किंवा कुठल्या निमित्ताने होत नव्हत्या, त्याने या निमित्ताने झालेल्या आहेत आणि कुठेतरी ती कौटुंबिक जवळीक वाढताना दिसते. या पलीकडे कुठलंही राजकीय भाष्य करणं हे योग्य होणार नाही.
पण या कौटुंबिक जवळीकतेमध्येच कार्यकर्त्यांची जवळीक देखील वाढलेली आहे का? कार्यकर्त्यांमध्ये जे वाद होते ते देखील मिटतायत असं वाटतंय तुम्हाला?
नाही, याचं उत्तर सुद्धा तसं देता येणार नाही, कारण शेवटी दोन वेगळे पक्ष आहेत. कार्यकर्ते असं आहे की राजकीय संस्कृती महाराष्ट्राची जी आहे त्याच्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांमध्ये कुठल्याही पक्षाचं काही शत्रुत्व असावं असं काही आवश्यक नसतं.
मागच्या 2 महिन्यात ठाकरे बंधूंची ही तिसरी भेट आहे. जवळपास 2 दशकानंतर मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे वरळी डोम इथं 5 जुलैला एकत्र आले होते. त्यानंतर 27 जुलैला राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी थेट मातोश्रीवर पोहोचले होते. आणि आता राज ठाकरेंनी दिलेल्या निमंत्रणानंतर उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब शिवतीर्थावर जात गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय. शिवतीर्थावर गणपती बाप्पाच्या दर्शनानंतर ठाकरे कुटुंबानं फोटो सेशन देखील केलंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र एका फोटोमध्ये दिसले, तर दुसरीकडे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देखील एकाच फ्रेममध्ये पाहायला मिळाले.
पहिल्यांदाच उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर गेल्यानंतर फडणवीसांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. गणरायानं सुबुद्धी दिल्यानंतर दोन्ही बंधू एकत्र आल्याचं विधान फडणवीसांनी केलंय. तर मनसे नेते नितीन सरदेसाईंनी देखील मुख्यमंत्री फडणवीसांच्या विधानाला दुजोरा दिलाय.
मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत, ते एकत्रितच राहावेत, अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना.
Raj Thackeray यांच्या घरी आले याबद्दल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला असता मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की गणपती बाप्पांनी त्यांना सुबुद्धी दिलेली आहे आणि दोन्ही बंधूंनी एकत्रित राहावं अशी सुबुद्धी सुद्धा बाप्पा त्यांना देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
चांगला एक गणपतीचे आशीर्वाद सगळ्यांनाच मिळत आहेत, चांगली गोष्ट आहे अत्यंत, त्यामुळे योग्य कमेंट आहे त्यांची.
ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर नारायण राणेंनी खोचक टोला लगावलाय. आम्ही एकत्र येण्यासाठी मुहूर्त पाहत नसल्याचं राणेंनी म्हटलंय. तर ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे आजचा दिवस मोठा असल्याचं महेश सावंत यांनी म्हटलंय.
मराठी आणि हिंदुत्वाचा आजचा दिवस मोठा आहे. गणपती बाप्पा म्हणजे सगळ्यांचा आनंदाचा दिवस आहे आणि गणपतीला आपण म्हणजे राजकारण कधी करत नाही, सदिच्छा भेट गणपतीचा दर्शन घेतात. आज उद्धव साहेब स्वतः राजसाहेबांकडे गणपतीच्या दर्शनासाठी आलेले, आम्ही त्यांच्यासोबत होतो आणि अतिशय खेळीमेळीचा वातावरण होता. सगळे मनसेनेतले सगळेच नेते होते, शिवसेनेचे आम्ही स्वतः मी होतो, शाखाप्रमुख अजित कदम होता. आम्ही साहेबांचा म्हणजे बाप्पांचं दर्शन घेतलं, साहेबांबरोबर ते भेटून आम्ही निघालो.
महाराष्ट्र असे किती बंधू वगैरे एकत्र येत असतील, ते आले म्हणजे काय आहे? आम्ही आलो, आम्ही दरवर्षीच येतो, त्याला मूर्त पाहत नाही देवाकडे यायला.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर दोन्ही पक्षातील कार्यकर्ते, नेते, पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेनं मात्र ठाकरेंच्या भेटीवर खोचक टीका केली आहे.
एका अर्थाने ह्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण ठाकरे कुटुंबियांचं हे एक काय म्हणतो आपण एकत्र येण्याची ही संधी होती आणि ती सगळ्यांनी साधली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, कौटुंबिक वातावरणामध्ये त्या सगळ्यांचं एकत्र भोजनसुद्धा झालं. हेच आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने हे झालं, त्यामुळे एक चांगली गोष्ट घडली आहे.
आता गणेशोत्सव आहे, उत्सव बघा, उत्सवाचं महत्वच हे असतं की नातेवाईक, दुरावलेले आपले लोक, हे सगळे लोक जे आहेत ते उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येत असतात आणि चांगल्या उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येत आहेत, भेटी गाठी.
पण पहिल्यांदाच राज ठाकरेंच्या घरी इतक्या वर्षांच्या नंतर उद्धव ठाकरे गेले. कोणाला गणपती पावला म्हणा?
बघा आता
कोणाला पावला गणपती?
तो तर येणाऱ्या काळामध्ये कळेल आपल्याला, पण मला वाटतं आजच्या दिवसाला मला कोणावरती टीका करायची नाहीये. आज त्यांना देखील गणेशोत्सवाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंचं मनोमिलन झालंय. 2 महिन्यात दोन्ही भाऊ तिसऱ्यांदा एकत्र आले आहेत. मात्र राजकीय दृष्ट्या दोन्ही बंधू कधी एकत्र येणार, ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या युतीची घोषणा कधी होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Zee 24 Taas, Mumbai.